नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी झालेले आहेत. घडामोडी म्हणण्यापेक्षा सुप्रीम कोर्टात एक अशी याचिका लावली की ज्यात सुप्रीम कोर्टाला फार मोठ्या प्र म्हणजे विचार करावा लागला आणि इलेक्शन कमिशनला अनेक प्रश्न विचारावे लागले. ते या संबंधातले होते की एक करोड सहासष्ट लाख मतदान यू पीमध्ये बदलण्यात आले आणि नवीन त्याच्यात टाकण्यात आले. अनेक व्हिडिओमध्ये असं दिसण्यात आ पाहण्यात आलं की एका एकाचे छत्तीस छत्तीस चाळीस चाळीस वोटिंग आलेले आहेत एका पर्टिक्युलर फॅमिलीचे एका भागामध्ये, म्हणजे अनेक ठिकाणी ते लोक व्होटिंग करण्यासारखे आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे जे ज्यावेळेस वोटिंग करतो त्यावेळेस इथे ब्ल्यू कलरची, रेड ब्लॅक कलरची शाई लावतात. अनेकदा व्हॅक्स जर लावला किंवा व्हॅक्सचं बारीक कोटिंग जे कोणाला दिसत नाही आणि तिथे जर तो हे लावलं आहे, इंक लावली तर ते ताबडतोब पाच मिनिटामध्ये त्याला काढता येते. अशा पद्धतीने आता हे कोणत्या सरकारने केलं, काय केलं हे अजूनपर्यंत ते निश्चित होत नाही, कारण याच्यामध्ये करण्यामध्ये लोकल लोकं, सर्व लोकं असतात. अनेक ठिकाणी जिथे जिथे मुस्लिम लोक असतील ते निश्चितच बी जे पीला व्होट देत नाही, मग त्यांचे जर नावं काढले असतील तर निश्चितच बी जे पीला त्याचा फायदा होईल. अशा अनेक घटना काल पाहण्यात आल्या. चंद्रचूड यांनी जेव्हा चीफ इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारले की हे काय झालेलं आहे याच्याबद्दल सांगा, चीफ इलेक्शन कमिशननी काहीही शब्द न बोलता गप्प राहिले. आता दुसरी सुनवाई बारा फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टात आहे. याच्यानंतर सर्वांचं लक्ष त्याच्यात लागलेलं आहे की हे झालं कसं. एकतर सर्वात पहिले ई व्ही एमवरती प्रत्येकाने आपापले रोष दाखवला. सुप्रीम कोर्टामध्ये ते मॅटर ऑलरेडी आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जंतर मंतरमध्ये लाखो लोकं बसलेले आहेत घेराव करून, आणि अशा ठिकाणी हे दुसरी चोरी असं जर राहिलं तर या देशातली जी राज्यघटना आहे, डेमोक्रेसी आहे, ती सर्व संपून जाईल. असं हे पिक्चर आलेलं आहे आणि त्याच्या संबंधातल्या ज्या काही व्हिडिओज आहेत त्या आपण बघूया प्लीज. याच्यात
वोटिंग को लेकर कैसे फंस गया है चुनाव आयोग, मैं आपको डिटेल में बताती हूं। अगर डुप्लीकेट वोटर्स की बात की जाए तो सुप्रीम कोर्ट के वकीलों का कहना है कि डुप्लीकेट वोटर्स तैयार किए जा रहे हैं, ये लाखों की संख्या में है। ये वो वोटर्स हैं जो कि उत्तर प्रदेश में भी वोटिंग करते हैं, मध्य प्रदेश में भी वोटिंग करते हैं, राजस्थान में भी वोटिंग करते हैं। और तो और चुनाव आयोग जो फेजेस में वोटिंग कराता है उन अलग अलग फेजेस में जाकर यही वोटर्स कई बार वोटिंग करते हैं और इनकी संख्या सैकड़ा या फिर कि हजार नहीं बल्कि लाखों की संख्या में है और इसी के आधार पर धांधली की जा रही है, वोटों की डुप्लीकेसी की जा रही है। और इसी पर चुनाव आयोग के लेकर जब याचिका दाखिल की गई तो सी जे आई चंद्रचूड़ से तत्काल सुनवाई की मांग की गई और सी जे आई चंद्रचूड़ सुनवाई कर भर रहे थे। ब्यौरा मांगा गया तो चुनाव आयोग ने कहा कि हमने डेढ़ करोड़ से ज्यादा वोटर्स हटा दिए हैं। फिलहाल ये डुप्लीकेट वोटर्स को लेकर सुप्रीम कोर्ट के ही सीनियर वकील भानु प्रताप सिंह ने क्या कुछ कहा है, सुनवाई के दौरान क्या कुछ हुआ है, उन्होंने क्या फैक्ट पेश किए हैं, पहले आप उनका बयान सुनिए। फिर इसके बाद मैं आपको बताती हूं कि कैसे सुप्रीम कोर्ट में ही जब सी जे आई चंद्रचूड़ ने डुप्लीकेट वोटर्स को लेकर सवाल किया तो चुनाव आयोग की बोलती बंद हो गई।
आप जान के हैरान होंगे, उन वोटर लिस्ट में अकेले मैं उत्तर प्रदेश की बात बता रहा हूं, अकेले उत्तर प्रदेश में इकहत्तर लाख वोटर्स डुप्लीकेट हैं, अकेले एक प्रदेश में। और बाकी अट्ठाईस राज्यों और आठ केंद्र शासित प्रदेशों में आप इसी से अंदाजा लगा सकते हैं कि कितने वोटर्स डुप्लीकेट हैं। ये मामला सुप्रीम कोर्ट में था, चीफ साहब की कोर्ट में था। और इसके साथ साथ मैं कुछ और डाटा आपके सामने दूंगा जिससे आप जानेंगे कि इलेक्शन कमीशन किस कदर बेईमान और निकम्मा है। जो जिम्मेदारी संविधान ने उसको सौंपी उस जिम्मेदारी को निभा नहीं रहा और इतनी हेरफेर है जिसकी आप कल्पना नहीं कर सकते। मैं कुछ डाटा उसके विषय में आपको देता हूं। ये तो मैंने आपको बताया कि डुप्लीकेट किस तरह से है, डुप्लीकेट किस आधार पर है। डुप्लीकेट है भाई चेहरे से आप पहचान लो, किसी का फोटो, एक ही व्यक्ति का फोटो दो तीन चार जगह हो सकता है, एक ही व्यक्ति का नाम दो तीन चार जगह हो सकता है। सो इस आधार पर जो डुप्लीकेट है वो इकहत्तर लाख वोट है। आप कहेंगे कैसे काम आएंगे ये? ये जो फेज में कराता है ना इलेक्शन कमीशन, ये उसी बेईमानी में काम आते हैं। माना हजार दो हजार या पांच हजार लोगों की वोटें यहां पर हैं डुप्लीकेट इस कॉन्स्टिट्यूएंसी में, इस कॉन्स्टिट्यूएंसी में पहले फेज में हो रहा चुनाव, then अगली कॉन्स्टिट्यूएंसी जो है उसमें अगले फेज में चुनाव होगा, वहां भी वही वोटर, फिर तीसरे में होगा। सो ये जो लोग हैं ये इस तरह से वोट देके काम आते हैं। अब आप कल्पना कीजिए कि जहां पे सौ वोटों से, पचास वोटों से, पांच सौ, हजार, दो चार हजार वोटों से हार जीत होती है, वहां इकहत्तर लाख वोटों में कितनी कॉन्स्टिट्यूएंसी साफ हो जाएंगी।
तो सुना आपने, सुप्रीम कोर्ट के सीनियर वकील भानु प्रताप सिंह का कहना है कि सत्रह लाख डुप्लीकेट वोटर्स तो सिर्फ और सिर्फ उत्तर प्रदेश में हैं, अगर पूरे देश की बात की जाए तो आप हैरान हो जाएंगे। उनका कहना है कि इसको लेकर हमने याचिका दाखिल की है और इस याचिका पर सी जे आई चंद्रचूड़ सुनवाई कर रहे हैं, लेकिन चुनाव आयोग इतना निकम्मा है कि इसके इससे जवाब देते नहीं बन रहा है। यहीं पर भानु प्रताप सिंह कहते हैं कि जहां पर पांच सौ, हजार या फिर कि दो हजार वोटों से पार्टी का जीत का अंतर होता है, वहीं पर ये डुप्लीकेट वोटर्स खेल कर देते हैं। अगर पाँच सौ, हज़ार और दो हज़ार में खेल किया जा सकता है तो सत्रह लाख अगर डुप्लीकेट वोटर्स होंगे तो आप समझ सकते हैं कि किस तरीके से पूरी की पूरी एक कॉन्स्टिट्यूएंसी ही गायब हो जाएगी। तो डुप्लीकेट वोटर्स वो वोटर होते हैं जो कि खेल बना भी सकते हैं, खेल बिगाड़ भी सकते हैं। और इस पर चुनाव आयोग को जवाब देते क्यों नहीं बन रहा है, सवाल खड़ा होता है। दाल का में कुछ काला है या फिर कि पूरी की पूरी दाल ही काली है, सोचने वाली बात है, क्योंकि ये याचिका सुप्रीम कोर्ट में पहुंची है और सी जे आई चंद्रचूड़ की ही खंडपीठ इसकी सुनवाई कर रही है।
नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धावरती जो क्लिप दाखवत असतो, एक छोटीशी घटना आहे बुद्धकालीन. मगधचा राजा बिंबिसार संपूर्ण प्रदेशात त्यांचं वर्चस्व होतं, संपूर्ण भारत हिंदुस्थानात त्यांचा दबदबा होता. त्यांचा मुलगा अजातशत्रू शत अजातशत्रू यांच्या दोघांमध्ये फार मोठा संघर्ष सुरू असतो. बिंबिसार राजा बुद्धाच्या अत्यंत जवळ गेलेला असतो आणि बुद्धाच्या आदर्शाशी आणि बुद्ध बुद्धाच्या सर्व विचाराशी त्यांची सहमती असते. आणि अशा ठिकाणी तिथे ब्राह्मण वर्ग हा मोठ्या प्रमाणात अजातशत्रूला भडकवत असतो आणि बिंबिसारला मारण्याच्या मोठं एक षडयंत्र असते आणि त्यांच्या गुप्तचरांकडनं बिंबिसारला कळते. बिंबिसार राजा अजातशत्रूला बोलवतो आणि त्याला विचारतो की मला हे जे प्रकरण तू केलेलं आहेस, तुझा प्रकार आणि त्या दोघांमधला जो संवाद आहे तो अत्यंत मार्मिक आणि चांगला आहे. तो आपण बघूया या व्हिडिओच्या मार्फत, तुम्हाला निश्चितच हा आवडेल.
आपने मुझे बुलाया।
आज हमारा पुत्र हमसे आंखें चुरा रहा है। इस घिनौने षड्यंत्र के पीछे तुम हो, ये कहने में भी मुझे लज्जा आ रही है। मेरे पश्चात मगध का सिंहासन तुम्हारा ही तो है, फिर इतने अधीर क्यों? मैं स्वयं तुम्हें मगध का राजा घोषित करता।
आपका क्या भरोसा, कल मेरे विरुद्ध किसी और को खड़ा कर दिया तो?
मैं तुम्हारे विरुद्ध किसे खड़ा करता?
अपने उस पुत्र को जो आपको उस गणिका आम्रपाली से,
अजात शत्रु,
मेरे मुंह से उसका नाम सुन तिलमिलाहट होने लगी, परंतु मेरी तिलमिलाहट का क्या? वो आम्रपाली कम थी जो अब ये बुद्ध भी आपके जीवन में आ गया। आपने उसको पदांत देने के लिए अपने निष्ठावान ब्राह्मणों को उपेक्षित किया। अन्याय आपके स्वभाव में ही है।
पुत्र, समय रहते संभल जाओ, अन्यथा इसे गहरी खाई में गिरोगे कि निकलना असंभव हो जाएगा। जो तुम्हारी भलाई सोचते हैं उनमें तुम केवल बुराई देखते हो, पर ये बुराई तुम्हारे अपने मन का खेल है।
उपदेश देना शुरू पड़ गया ना उस बुद्ध की संगति का आप पर प्रभाव। लेकिन मैं आपके उस बुद्ध की तरह नहीं हूं कि मैं अपने राज्य की सुरक्षा किसी और के हाथ में सौंप कर सन्यासी बन जाऊं। मैं अजात शत्रु अपने क्षत्रिय धर्म का पालन करूंगा। मैं मगध की सुरक्षा का भार उठाऊंगा। मेरे राज्य में मगध का ध्वज पूरे जम्बू द्वीप में फहराया जाएगा।
मगध की प्रजा पूर्ण रूप से सुरक्षित है। पूरे जम्बू द्वीप ने हमारे राष्ट्र का लोहा माना है, तो फिर व्यर्थ में रक्तपात क्यों?
आप क्षत्रिय हैं, रक्तपात से कब से डरने लगे? कहीं ये भी उस पाखंडी बुद्ध की शिक्षा तो नहीं?
अजात शत्रु, तुमसे बात करना भी व्यर्थ है। यदि चाहता तो मेरे ऊपर हुए आक्रमण के लिए तुम्हें दंडित कर सकता था, किंतु मैं पिता हूं तुम्हारा। तुम मुझे मारने का विचार कर सकते हो, किंतु मैं नहीं। एक पिता के लिए इससे अधिक पीड़ा की बात क्या होगी कि उसका अपना रक्त ही उसका शत्रु है। मेरी आयु अब वानप्रस्थ की ओर जाने की हो चुकी है। मैं स्वयं इस राजपाट को छोड़ना चाहता हूं, पर मुझे लगता है कि अगले दस वर्ष मुझे उस दिन की प्रतीक्षा करनी होगी।
यदि इस पूरे विश्व में मुझे किसी से घृणा है तो वो आप हैं।
तो तुम भी सुन लो, जब तक तुम सिंहासन पे बैठने योग्य नहीं हो जाते, मैं स्वयं तुम्हें मगध के सिंहासन पे बैठने नहीं दूंगा। अपने पिता के छाती पे पांव रखकर तुम कौन सी ऊंचाई छूना चाहते हो पुत्र? पिता और पुत्र का ये नाता होता।
नेहमीप्रमाणे आज आम्ही बहुजन सौरभ, DAINIK BAHUJAN SAURABH याच्या याच्यात आज आम्ही अनेक ज्या महत्त्वाच्या ठळक बातम्या ज्या केलेल्या आहेत, छापलेले आहेत, त्याच्याकडे लक्ष देऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्नासाठी काँग्रेसने विरोध केला. अत्यंत खोटं आहे. त्यावेळेस काँग बी जे पीची सत्ता नव्हती, काँग्रेसची पण सत्ता नव्हती, व्ही पी सिंगाची सत्ता होती आणि त्या काळात झालेलं आहे. म्हणजे काहीतरी काँग्रेसच्या विरोधामध्ये एवढी मोठी काहीतरी हे करायचं आणि व्हायरल करायचं, आम्ही त्याचा जरी आम्ही पहिल्या पानावरती ती बातमी दिली असेल, परंतु स सत्य परिस्थिती तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. याच्या शेजारी आम्ही मोदीच्या भाषणाचा शरद पवाराकडून समाचार, शरद पवारांनी त्याच्यावरती अत्यंत प्र तिखी प्र प्रतिक्रिया केलेली आहे. मुंबई गोवा हायवेवरती बर्निंग बसचा थरारा, एक मोठी घटना रायगड इथे घडलेली आहे, त्याची बातमी आज आम्ही दिलेली आहे. अरविंद केजरीवाल यांना दिल्ली न्यायालयाने समन्स, तुम्हाला माहिती आहे की ईडीने सातत्यानं सातदा त्यांना च श अरविंद केजरीवालांना समन्स केले, परंतु ते तिथे हजर झालेलं नाही. ते कोर्टात गेले आणि कोर्टाकडनं आता समन्स इश्यू झाला की तुम्ही पंधरा तारखेला हजर राहा दिल्लीच्या न्यायालयात. आता बघूया याच्यामध्ये अजून दुसरा कोणता पेच होते, परंतु ईडीच्या हातातून ती ते सुटून ते आता न्यायालयात गेलेलं आहे. एकदा न्यायालयात गेलं तर त्याच्यामध्ये अनेक तिथे वाद विवाद सुरू होतील आणि त्याच्यातनं निश्चितच ईडीचे ईडीचा हा मोठा पराभव आहे. आणि अरुण केजरीवाल हा I I P I ह्याच्यातला आहे, तो I R S कॅडरचा आहे, हुशार आहे अत्यंत, असल्यामुळे त्यांनी ईडीला ईडीला ज्या बोलावण्यावरती गेलेच नाही, त्याच्यावरची ती बातमी आहे, अत्यंत चांगली बातमी आहे. आता आरक्षण आरक्षणासाठी हलबा समाजाने समाजाचे नागपुरात शक्ती प्रदर्शन. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की हलबा हलबा आणि हलबा कुस्ती याच्यातला जो वाद झाला आणि त्याच्यामुळे त्यांचं आरक्षण गेलं आणि आता ओबीसीमध्ये आलेले आहेत, त्याच्यासाठी त्यांचा इथे नागपुरात मोठं प्रदर्शन सुरू झालेलं आहे. उत्तराखंड विधानसभेत समान नागरिक कायदा विधेयक मंजूर, फार चांगली घटना आहे. उत्तराखंडामध्ये त्यांनी ते केलेलं आहे. बाबासाहेबांची हीच कल्पना होती की समान नागरिक कायदा हा असलाच पाहिजे या जगात, जसं गोव्याला आहे, गोवा हे पहिलं राज्य आहे आणि शेवटचं होतं, आता उत्तराखंडाने ते केलेलं आहे. त्याच्यामुळे जातरहित सोसायटीज एक निर्माण होण्याची एक प्रक्रिया सुरू होत आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही राज्यातील निवासी डॉक्टरांचा संप मागे, कालच मी बातमी होती की ते संपावर जातील, पण सरकारने काही प्रमाणामध्ये त्यांच्या बातम्या म्हणजे त्यांच्या ज्या हे होत्या मागण्या होत्या त्या मंजूर केल्याची बातमी आहे. उद्धव ठाकरेंना मंत्रिपदासाठी मी एक कोटी चेक दिला, दीपक केसरकर. आता असं आहे की अनेक लोक एका दुसऱ्यावरती शिंतोडे उडवतील, आपण दिला काय, आपण माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणजे अशा फालतू बातम्याही. परंतु असं आहे की या पॉलिटिकली ज्या बातम्या होत आहेत त्या तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती असल्या पाहिजे. आज चाळीसगावची एक बातमी आहे, भाजप नेत्यावर गोळीबार. त्याच्याच खाली आज आम्ही एक बातमी घेतलेली आहे, नागपूर बस स्थानकात बसमध्ये आढळली बॉम्ब स सदृश्य वस्तू, नागपूरातली बातमी आहे. आज बघूया चार पानवरती पान चारवरती आम्ही काय घेतलेले. विदर्भ मुस्लिम इंटेलेक्च्युअल फोरमचे चर्चासत्र, नागपुरात मुस्लिम लोकांचं एक चांगलं चांगलंसं एक चर्चासत्र झाल्याची बातमी आम्ही घेतलेली आहे. संविधान अमान्य असणारे लोक सत्तेत, डॉक्टर अशोक पळवेकर ही वा वर वणीची बातमी आहे. तिथले प्राचार्य अशोक पळवेकर यांनी सांगितले की जे लोक अशा असे लोक सत्तेत बसलेले आहे की ज्यांना संविधानच मंजूर नाही, अशा लोकांनी कसं काय होईल आमच्या देशाचं. त्याच्या शेजारी आम्ही सी टूतर्फे सरकारच्या अंतरिम बजेटचा निषेध करून बजेट बजेटची केली होळी. त्याच्याच बाजूला रूपटॉपसाठी महावितरकाची जनजागृती. त्याच्याच खाली आज आम्ही बातमी घेतलेली आहे, पाली भाषा प्रचार स परीक्षा दोन हजार तेवीस प्रमाणपत्र वितरक समारंभ, ही नागपूरची बातमी आहे. नागपूर ग्रामीण भागामध्ये अनेक विहारांनी ना मिळून ती एक समन्वय समिती निर्माण झाली होती आणि पोरांची परीक्षा पाली भाषेची घेण्यात आली होती, त्याचे वितरण प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम झाला. आसान्या फाउंडेशनतर्फे वनरक्षक पदवी प पदवीसाठी मोफत झेरॉक्सची सोय. अनेक चॅरिटी ट्रस्ट समोर आलेले आहेत, ज्या लोकांकडे इवन झेरॉक्सचे पैसे नसतील किंवा त्या सुविधा नसतील त्यांना ॲप्लिकेशनसाठी, त्यासाठी त्यांनी ते सुरुवात केलेली एक चांगली मोहीम आहे. मातोश्री रमाई जयंती उत्साहात साजरी, कालच रमाईची जयंती झाली, त्याच्यात अनेक ठिकाणी बार्टी बार्टी प्रादेशिक कार्यालयात झालेली आहे, उद्घोष फाउंडेशननी केलेली आहे, संविधान परिवारामार्फत झालेली आहे. प्रबुद्ध समाज समिती नागपूर या संस्थेद्वारे पौन पौर्णिमा साजरी. आज बघूया पान दोनवरती आज आमचा अग्रलेख विशेष म्हणून झारखंडमध्ये ज्या घडामोडी झाल्या आणि ज्या पद्धतीने तिथे सत्ता परिवर्तन आणि हेमंत सोरेन सोरेन यांनी जे या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे पार्लिमेंटमध्ये, म्हणजे विधानसभेत विधान विधानसभेत ते अत्यंत बोलकं आहे आणि त्याच्याच आधारावरती आज आमचा अग्रलेख आम्ही घेतलेला आहे. त्याच्याच खाली एक अत्यंत महत्त्वाचा अनिल वैद्य, जस्टिस अनिल वैद्य यांचा लेख आहे, बौद्धांचे आरक्षण आणि स्व सन्मान चळवळ, याच्यावरती आम्ही त्यांनी अनेक प्रश्नांना त्यांनी हाताळलेलं आहे आणि निश्चित वाचण्यासारखा हा लेख आहे. त्याच्याच खाली आम्ही आज आदिवासींचे मरण स्वस्थ होत आहे सातत्यानं लिहिणारे डॉक्टर वामन शेळमाके यांचा क्रमशः हा लेख सुरू आहे, अत्यंत वाचनीय, आदिवासींसाठी महत्त्वाचा आहे तो. आणि आज बघूया आपण पान तीनवरती आम्ही काय काय दिलेलं आहे. वर्धा मायचा सुपुत्र अभिमा अभियान अभियान हा आमचे मित्र, आमचे डायरेक्टर हुमने साहेब यांचे यांचा चिरंजीव आणि हा अभियाननी इंजिनिअरिंगमध्ये झाला तो आणि फॉरेनमधून बरंचसं शिक्षण घेतलं, परंतु लग्न न करण्याचा त्यांनी बेत केला आणि वर्धेला एका विहारामध्ये गरीब पोरांना जमा करून त्यांनी रोबोटिक सायन्सवरती पोरांना नवीन नवीन प्रशिक्षण दिलं की रोबोट कसे कसे चालतात आणि इतका सक्सेसफुल प्रतिक्रिया होता. आणि वयाच्या बत्तीस तेहतीसाव्या वर्षी त्यांना हार्ट अटॅकनी मृत्यू झाला. त्याचा आजचा पाचवा पुण्यतिथीचा दिवस आहे. त्याच्यामुळं आज विलास गजबे यांनी एक सुंदरसा लेख त्यांच्यावरती लिहिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्याच खाली आंतरराष्ट्रीय धम्मदूत आचार्य भदंत संघरत्ने मानकर मानके आज पवनीला मोठा त्यांचा एक हे असतो, द एक मोठी मेळावा असतो आणि हजारोच्या संख्येमध्ये तिथे लोक येत असतात. आचार्य भंत भंते संघरक्षक हे जपान आणि इंडियाचे राष्ट्रदूत आहेत, आमच्या फॅमिलीचे अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने तो संपूर्ण भाग पवनी आणि आजूबाजूच्या अनेक गावातील लोक आज पवनी येथील तिथल्या विहाराला भेटी देतील. आम्ही पण आता थोड्याच वेळात निघणार आहोत तिथे. सामाजिक व ऐतिहासिक दस्तावेज एक निळी ऊर्जा, आज एक सुंदरसा लेख आमचे वसंतराव खोब्रागडे ह्यांनी लिहिलेला आहे. I S अधिकारी होते, सातत्यानं बहुजन सौरभ सोब सोबत जुळलेले आहेत, आमचे भागीदार आहेत आणि त्यांचा बोलका आणि त्यांचा एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे त्या आधारावरती त्यांनी सामाजिक ऐति ऐतिहासिक दस्तावेज त्यांनी सादर केलेला आहे. निश्चित आंबेडकरी समाजाला तो वाचण्यासारखा आहे आणि निश्चित वाचावं, त्याच्यामुळे अनेक लोकांना वेगवेगळ्या याच्यातनं आयामाचं दर्शन होईल. त्याच्याच खाली आज आम्ही आर के जुमळे यांचा एक सुंदरसा लेख दिलेला आहे, भगवान बुद्ध नवा प्रकाशाच्या शोधात, एक सुंदरसा एक त्यांचा प्रसंग त्यांनी हे केले नमूद केलेला आहे आणि अनेक रेफरन्सेस देऊन तो सुंदरसा लेख आज आम्ही त्यांनी तयार केलेला आहे. बंधूंनो, अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चारही पानं संपवलेले आहेत. ज्या ज्या लोकांना आजच्या आता आम्ही थोडंसं पॉलिटिकली न्यूज याच्यासाठी देत असतो की आता इलेक्शन आलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातनं जे संविधानात जे काही तुमचे अधिकार दिलेले आहेत त्याच्यात जर कोणी छेडछाड करत असेल तर त्याबद्दलची तुम्हाला माहिती असली पाहिजे. येणाऱ्या बातम्यांबद्दल तुम्ही सतर्क असले पाहिजे. निश्चितच मला असं वाटते की तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लोकांना शेअर करा, लाईक करा, जेणेकरून सर्व लोक लोकांना त्याचा अनुभव असला पाहिजे, त्याची कल्पना आली असली पाहिजे आणि सध्याच्या परिस्थितीबद्दल माहिती असली पाहिजे. एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम.